अंतिमतः तो 30वा दिवस उजाडला. मला आजपर्यंत लक्षात आहे की तो शुक्रवार होता. ऐन phaltan शहरात सरकारी जमिनीवर अतिक्रमण करून बिनधास्त बांधलेली बिल्डिंग आणि त्याच्याही पहिल्या मजल्यावर दारूचा अड्डा आणि ह्या सगळ्यामध्ये अतिशय पॉवरफुल राजकीय एकूण व्यक्ती, नेते सगळे सहभागी. या ठिकाणी माझा मुख्य भावना होती की या phaltan बार काउन्सिलच्या वकिलांनी आपल्याला गंडवलंय. जिल्हा न्यायालय मी म्हणजे सहाय्यक जिल्हाधिकाऱ्याच्या आदेशाला स्थगिती देऊच शकत नाही, त्यामुळे तो आदेश पाळण्याचं माझ्यावर बंधन नाही. ते मी संबंधित सातारा न्यायालयापर्यंत पोचतं केलं की मी तर बिल्डिंग पाडतोच आहे, तुमचा आदेश चुकीचा आहे, तुम्ही जर आता याच्या कायद्याचा मुद्दा केला तर मी तुमच्याविषयी हायकोर्टामध्येच तक्रार करणार आहे. प्रशासनाचा आत्मा, सेन्स ऑफ जस्टिस.